मोठं हॉस्पिटल आहे. या साईडला वेगळ्या रूम्स आहे आणि या साईडला वेगळ्या रूम्स आहे. कॅन्टीनमध्ये नाश्ता करायला सोपं आहे, वर जायचं, पण त्याला चवच नाही त्यांच्या खाण्याला त्यांच्या. अरे फुटशील रे तू. हा जस्ट स्टोअरमध्ये आलो आहे. इथं एक बर्गर घेतला आणि एक चिकन विंग्स घेतले, 340 रुपये. एक बर्गर घेतलाय आणि चिकन विंग्स भेटले 4. वा, चिकन विंग्स. बरं वाटतंय का आता? <laughs>
But when life deals me a hand, all of a sudden you're the first to come. Always there to help and listen. You're just a friend when I come undone.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण वाजलेलं आहे 10 आणि आता मी चाललो हॉस्पिटलमध्ये फादरकडं डबा घेऊन. आजचा जवळपास 5वा दिवस आहे, फादर आता ॲडमिट आहे. आज शुक्रवार आहे नेमका. थोडंसं रात्री ना जेवण वगैरे चांगलं केलं. Let's see, अजून बघू आपण, ट्राय तर करतोयच आणि डॉक्टर पण ट्राय करता येते की लवकर लवकर रिकवर व्हावा पेशंट.
You're
saline संपली, आता ही राहिलीत लास्ट. आता बरं वाटतंय का पप्पा? हा, दुखत नाही काय?
never here when my tears dry.
12 वाजले आता. जरा नाश्ता करून येऊ म्हणलं. जरा सिक्युरिटी गार्डला सांगितलं लक्ष ठेवायला. हॉस्पिटल समोरच नाही तर कृष्णा व्हेज हॉटेल येते, इथं भारी नाश्ता आहे. कॅन्टीनचा नाश्ता एवढा खास नाही लागत, त्याला चवच नाही बाई.
You're never around to see me thrive. When it's my birthday or my day off, you got other plans and can't show up. But when life deals me a hand, all of a sudden you're the first to come. Always there to help and listen. You're just a friend when I come undone. I have to fall apart.
हॉस्पिटलमध्ये थांबलो ना बाई, जाम बोर होतंय. तिथे आहे ना बोलायला पण कोण नाही, पेशंट आहे ना झोपलेला असतोय आणि आपण ते रूममध्ये थांबायचं, मला नाही बरोबर वाटत. लय असं आहे ना बोर होते, म्हणून बाहेर आलो नाश्ता करायला. कॅन्टीनमध्ये नाश्ता करायला सोपं आहे, वर जायचं, पण त्याला चवच नाही त्यांच्या खाण्याला त्यांच्या. इथं पुढंच कृष्ण व्हेज हॉटेल नवीन ओपन झाले हॉस्पिटल समोर, तिथं खाल्लं मी काल. फ्रँचायझी वाटतं ही, यांचं निगडीला पण आहे आणि इथं पण आता ओपन केलं वाटतं यांनी नवीन. ॲम्बियन्स भारी पण यांचं बाई, बसा बिसाय अरेंजमेंट पण भारी केलेली यांनी. बसायला फॅमिली विमिलीसाठी भारी.
मस्त हॉटेल. असा गेला आता मी. साधारण आत्ता वाजले 12:30. इथं आहे ना नाश्त्याला आहे ना चव तरी आहे. कॅन्टीनच्या ह्याच्यात नाश्त्याला काही चव नाही. जाऊ एक हॉस्पिटलमध्ये आता बॉटल फक्त गाडीत ठेवतोय पाण्याची, कारण वर नेऊन पण काय फायदा नाही. ते फिल्टरचं पाणी गार आहे ते हॉस्पिटलमध्ये. गाडी दिसतो इथंच पार्किंग रोडच्या कडेला गाडी मी. तर इथं याला पार्किंग पण नाही एवढं, मग इथं लोकांशी कडेलाच लावतात गाड्या. मी पण इथंच लावली पार्किंगला.
1 hour later.
TV बघते आप्पा आता. बरं वाटतंय का आप्पा आता? <laughs> AC राहू दे की चालू, बंद करू? बर, आपल्याला फक्त चेक घ्यायचा आहे. चालेल, पैसे लागत होते त्याच्यामुळे चेक नेमका माझ्या गाडीत होता एक. आपल्याला काय करायचं, बँकेत जायचंय, पैसे काढायच्यात आणि घरच्यांना द्यायच्यात.
2,000 years later.
आता साधारण 2 वाजलेले आहे ना, म्हणून मी चाललोय बँकेत. 1 वाजता चाललो होतो मी, पण नेमका यांचा लंच ब्रेक होता. फादर म्हणलं 2 वाजता जा, लंच ब्रेक तर संपन त्यांचा, मग पैसे काढता येईल मला. एक नेमका चेक माझ्या गाडीत पडला होता, तेवढे पैसे फक्त घरी द्यायचे आणि परत द्यायचं मला. आता रिकव्हरी एकदम ओके, सगळं एकदम ओके, सूज वगैरे जखम भरलेली आहे, जेवलं वगैरे खाल्लं बिल्लं सगळं ओके एकदम. फक्त असं जर चालू राहिलं ना तर लवकर घरी डिस्चार्ज पण भेटेल आपल्याला.
To get to see you again.
2,000 years later.
काढले आता मी पैसे. नेमकं आहे ना जिथं नाव लिहायचं ना मी तिथं अमाऊंट टाकली होती. मग त्यांनी मला आधार कार्ड घेतलं, त्याचे प्रिंट लावली, माझी सही घेतली आणि मला पैसे दिलेत. फक्त ते करेक्शन फादरची परत सही लागेल, त्यांना म्हणलं 2 आठवड्यानंतर देईन. आता हे पैसे मला घरी द्यायच्यात आणि परत जायचे दवाखान्यात.
You only have a heart when mine is bleeding.
आझाद काय बघतोय तू? आझाद ती बघतोय का? तो म्हणला सगळ्या सुखी प्राणी हाच आहे, ना बायका ना पोर ना पैसा ना इस्टेट. आ चांगला खाऊन 2 टाइम दणकून ये निवार.
नका ना.
वा, 3 आंबा खाल्लं का?
नका ना. नका ना.
<laughs> अरे फुटशीन रे तू. हा चांगला खाऊन पिऊन टंगटंगीत राहतोय
चल झोपाय.
दादा.
ए, या ना.
<laughs>
जायचं आहे कुठं?
मला नाही कुठं जायचं.
म्हणजे
माझ्या मनावर.
मग त्याला कळायला नको का घरातली कुठं कुठं चालले.
जायचंय कुठं तर जायचंय आपण काय.
Some kind of friend. If I would win the lottery.
7:30 वाजले आत्ता. क्लिनिंग करते ते. बोर होते आपली. बस मोठं हॉस्पिटल आहे. या साईडला वेगळ्या रूम्स आहे आणि या साईडला वेगळ्या रूम्स आहे. आपली रूम इथं आहे, स्पेशल डिलक्स रूम घेतलेली. आणि साईडला जनरल रूम पण आहे. इथं लिफ्ट आहे. फर्स्ट फ्लोअर वेटिंग रूम इथं. वेटिंगला पण लई जण असतात. आत्ता जवळपास 8:30 वाजलेलं आहे आणि मी जसं आत्ता हॉस्पिटलमधून बाहेर आलोय. इच्छा नाही राहिली खायची. म्हणजे त्या कॅन्टीनमध्ये इथं समोर ना Domino's इथं स्टोअर आहे. इथं Domino's hospital इथं आहे आपलं आणि Domino's store इथं आहे. पिझ्झा वगैरे घेऊ इथं, पिझ्झा घेऊ आणि डायरेक्ट खाऊ. परत जायला लागेल मला हॉस्पिटलमध्ये. मग 10 वाजता मी जाणार घरी. आता 8:30 वाजलेले आहे. इथं जाईन अर्धा तास, एक तास आहे अजून मी इथं.
You wouldn't be happy for me. But if I blew it all in one day, you'd be there to hug my pain away. 'Cause in tricky situations, you are the best friend that I've ever had.